दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेंद्र उर्फ भाऊ पालकर, राहणार पालकरवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. शिवसेना बांधकाम कामगार सेना संपर्क प्रमुख. कसबा वाळवे ते कागल या रस्त्याची दुरावस्था झाली असून या रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले असल्याने वाहनधारकांना तारेवरची कसरत करत जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. संबंधित विभागाने वेळीच लक्ष घालून हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा राधानगरी तालुका भारतीय जनता पार्टीचे वाहतूक सेल संघटनेचे अध्यक्ष धनाजी गणपती पाडळकर आणि सामाजिक कार्यकर्ते सातप्पा धनवडे यांनी कागल येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता यांना एका निवेदनाद्वारे दिला आहे. मागण्यांचे निवेदन शाखा अभियंता दीपक पुजारी आणि लिपिक UM Avchare यांनी स्वीकारले. निवेदनात म्हटले आहे की कसबा वाळवे ते कागल या 20 किलोमीटर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. या मार्गावरून या परिसरातील अनेक कामगार MIDC येथे कामानिमित्त जातात. तसेच शालेय विद्यार्थी, व्यावसायिक नोकरदार आणि शेकडो लोक या मार्गावरून कागलला जातात. तसेच सध्या साखर कारखान्याचे हंगाम सुरू झाले असून याच मार्गावरून ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात केली जाते. या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले असल्याने हे खड्डे चुकवण्याच्या नादात दुचाकी व चारचाकी गाड्यांचे मोठमोठे अपघात झाले आहेत. तर काही युवक या रस्त्यावरील अपघातामुळे मृत्युमुखी पडले आहेत. जोपर्यंत या रस्त्याची डागडुजी होत नाही त्या काळात एखादा अपघात झाल्यास त्याची सर्व जबाबदारी संबंधित खात्याची असेल. राज्यातील व केंद्रातील सरकारमध्ये असलेल्या आमदार व मंत्री यांनी रस्ते व दळणवळण साधनांवर कोट्यवधी रुपये खर्च करून रस्ते प्रकल्प योजना राबवत असताना संबंधित खाते फक्त पाट्या टाकण्याचे काम करत आहे. या रस्त्याची व रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणारी शेणाची ढीग व अतिक्रमणे त्वरित काढण्यात यावीत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या निवेदनात देण्यात आला. या निवेदनावर सुधाकर गुरव, महेश पाटील, पार्थ भांदीगरे, महादेव कांदळकर, दिग्विजय पाटील, स्वप्नील फराकटे, विनोद कुलकर्णी, अनुप जोशी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.